त्यांचं ते आपल्या प्रदेश अध्यक्ष किंवा पक्षसृष्टीचं ऐकत नाही आणि त्यांचं कोणी खाली त्यांचे नगरसेवक त्यांचं ऐकत नाही बघा असं आहे की ते एक मन आहे की नाशना ना आहे अंगणतेडा आणि त्याच प्रकारे विजय वडेट्टीवर म्हणजे त्याच प्रकारचं वागणूकही ते करतात आहे बघा असं आहे की ते एक मन आहे की नाशना ना आहे अंगणतेडा आणि त्याचप्रकारे विजय वडेट्टीवरजींची दशा दिसतात म्हणजे त्याच प्रकारचं वागणूकही ते त्य। करतात आहे स्वतः त्यांचं आप ते आपल्या प्रदेश अध्यक्ष किंवा पक्षसृष्टीचं ऐकत नाही आणि त्यांचं कोणी खाली त्यांचे नगरसेवक त्यांचं ऐकत नाही आणि कुठेतरी जनतेने त्यांना काँग्रेस पक्षाला मेजॉरिटी देऊन सुद्धा सगळ्यात मोठा पक्ष करून सुद्धा हेच तिथे त्या नग महानगरपालिकेमध्ये चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सरकार स्थापन करू शकत नाही ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे आणि दुसरं आणि म्हणूनच जनता या लोकांना मतदान करत नाही आणि त्यांना माहीत असते की यांना मतदान केलं यांना बहुमत दिलं तरी हे स्थापन सरकार स्थापन करू शकत नाही किंवा हे व्यवस्थित कारभार चालू शकत नाही यांची भांडणं इतके आहेत की ते कधी संपणार नाही आणि कधी संपत नाही तर म्हणून मला असं वाटतं की आणि म्हणून जनता यांना मतदान करत नाही आणि मग हे निवडणूक हरल्यानंतर हे ईव्हीएमवर किंवा बाकी सगळ्या गोष्टींवर दोष देतात हो हे त्यांचे जे भांडण आहे त्याचा आरोप कुठेतरी आता भाजपवर लावत आहे कुठेतरी असा त्यांचा डाव आहे की हे सगळं भाजप आणि भाजपला तिथं सत्ता स्थापन झाली विजय वडाट्टीवार जी म्हणा किंवा काँग्रेसचे कोणतेही नेते म्हणा यांच्या घरी माशी शिंकली तरी ते भाजपवरच त्याचा दोष देतात तर मला असं वाटतं की यांना स्वप्न ती भाजपच दिसते आणि ते दिसली पाहिजे चंद्रपुरात सत्ता स्थापनेची सगळी जबाबदारी आता वेटीवार यांनी खासदार धानवकर यांच्यावर दिलेली आहे भाजपही तिकडे सत्ता स्थापनेचा दावा करतोय तिथे शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची सरकार येणार भारतीय जनता पार्टीचा सांगतो आणि या दोघांचे ज्या प्रकारे भांडण आहेत आणि ठिकाणी ज्या विभाजलेली काँग्रेस आहे त्यांचे हाल आणखी याच्यापेक्षाही खराब या महाराष्ट्र जनता करणार आहे समीकरण जोडून भाजपासाठी सगळे चंद्रपूर मध्ये नाही मला असं वाटतं हेच समीकरण जोडण्यासाठी दोन्ही नेते प्रयत्नशील आहेत मला वाटतं तिथे वेगळा एखादा गट तयार होणार आणि त्याचा निश्चितच ते कुठेतरी सत्ता स्थापनेसाठी किंवा एक स्थायी महानगरपालिके सरकार देण्यासाठी गट कुणाकडे तरी दुसरीकडे जाऊ शकतो धोनी राष्ट्रवादी एकत्र आले आहेत अनेक ठिकाणी पवार आणि महाविकास आघाडी शरद पवार साहेब फार प्रगल्भ नेते आहेत त्यांना महाराष्ट्राचं अनेक वर्षापासून त्यांना पूर्ण अभ्यास आहे आणि मला वाटत नाही की शरद पवार साहेबासारख्या नेता डुबत्या जहाजात बसणार कारण महाविकास आघाडी आणि शिवसेना म्हणजे उभाटा हे डुबतं जहाज आहे याच्यावर मला वाटत नाही की पवार साहेब बसतील मला असं वाटतं पुढे मागे तेही आमच्या सोबतच महायुतीमध्ये येतील होती सगन मध्ये सत्तेत गेले की सगळ्यांना नाही त्या ह्याच्यात ती क्लिनचीट काही भारतीय जनता पार्टीने दिलेली नाही आहे किंवा राज्य सरकारने दिलेली नाही ती हायकोर्टाने दिलेली आहे क्लिनचीट विभागाने क्लिनचीट दिलेली आहे आणि अने ही अनेक वर्षापासून ही केस कोर्टामध्ये सुरू होती आणि त्याचा पुरावे नसल्यामुळे किंवा जेही तथ्य कोर्टापुढे मांडल्या गेल्यामुळे डिपार्टमेंट पुढे मांडल्या गेल्यामुळे त्यांना क्लीनचीट मिळालेली आहे यात कुठे राजकीय प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला सांगितलं की विजय झोपे ती त्यांना भारतीय जनता पार्टीच दिसते हो शरद पवार एनडीए सोबत येतील असं तुम्ही म्हटलेलं आहे काही काँग्रेस वरून दोन राष्ट्रवादी एकत्र चर्चा आहे सुप्रियाताईंना केंद्रात मंत्रीपदाची चर्चा, चर्चा। जुळून आलं की गेल्या काही दिवसात सुप्रियाताई केंद्र सरकारवर पाहिजे तशा शब्दात टीका करताना दिसत नाही मला असं वाटतं की अजितदादानी बाकी लोकांचं हे मनपरिवर्तन केलं असणार पण आता या सगळ्या ज्या गोष्टी ऐकतल्या म्हणजे सगळ्या चर्चातल्या ज्याच्यात आता काही मला असं वाटत नाही काही असं खूप काही स्ट्रॉंग किंवा असं काही तथ्य त्यात आहे पण मला असं वाटतं पुढे जसं जसं वेळ जाणार तसं निश्चितच काही ना काही बदल निश्चित घडतील थँक्यू okay.